आत्ताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. परभणी ते मुंबई लॉंग मार्च मोर्चामधील एका महिलेला उन्हामध्ये चक्कर आल्या कारणाने एका रिक्षामध्ये बसून तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात येत आहे. तुम्ही बघू शकता, भर उन्हामध्ये ह्या महिला उपाशी तापाशी आपल्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध बंड पुकारून परभणी ते मुंबई लॉंग मार्च मोर्चामध्ये सामील झालेले आहेत आणि त्या महिलेला चक्कर आल्याने जालन्यातील हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलेली आहे.
बांधवांनो, या ऑटोमध्ये महिलेला नेलेला आहे. महिला मागे सरकायला तयार नाही आहेत, लॉंग मार्चमध्ये थांबायला तयार नाही आहेत. पण हे देवेंद्र मनुवादी सरकार, एक लक्षात घ्या, ते आपल्या लोकांचा जीव घेण्यासाठीच एवढा वेळ लावतो आहे. वाकोडे कुटुंबाला आणि सूर्यवंशी कुटुंबाला त्याने मुंबईला बोलवून घेतलं, परंतु त्याने अद्ययावत न्याय दिलेला नाहीये. त्याच्या या कपटी मनुवादी वृत्तीचा देवेंद्र फडणवीस आम्ही जमिनीवर.